रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. टी व्ही वन मराठीच्या आमच्या प्रेक्षकासाठी आजपासून आपण दररोज दिवाळीचं जे पाच दिवसाचं महत्त्व आहे ते आपण टी व्ही वन मराठीच्या प्रेक्षकाला देणार आहोत. आज जर बघितलं तर दिवाळीचा पहिला सण म्हणजे वसुबारस. आज शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला दिवाळीची पहिली पंक्ती ही गाय वासराच्या नावाने लागली. या दिवशी पूजेसाठी शुभमुहूर्त, पूजाविधी आणि गाय वासराचं महत्त्व या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, प्रकाशाचा हा सण प्रत्येकासाठी उत्साहाचा असतो. एकत्र पाच सणांचा हा दिवाळीचा सण प्रत्येकाला हवाहवासा वाटतो. दिवाळीचा पहिला सण आणि पहिली पंक्ती ही वसुबारस सणाने होणार आहे. प्रत्येक सणाचे आपलं असं एक वेगळं महत्त्व आहे. वसुबारस हा सण ग्रामीण भागात जास्त प्रमाणात साजरा केला जातो. शेतकरी घरामध्ये गाय वासरू असल्याने या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. शहरात या सणाला गाय वासराच्या मूर्तीची पूजा करण्यात येते. अशा पद्धतीने आज वसुबारस हा पहिला दिवस साजरा झाला व अनेक नागरिकांनी संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये आपल्या घरासमोर या ठिकाणी आकाशकंदील लावलेला आहे. त्यामुळे एकंदरीत दिवाळीचा माहोल आता सुरू झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी पंचनामे सुरू झालेले आहेत, मात्र अद्यापही शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात पैसे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्याची दिवाळी यावर्षी चांगली जावो हीच आपण टी व्ही वन मराठीकडून त्यांना शुभेच्छा देऊया व टी व्ही वन मराठीकडून संपूर्ण आमच्या प्रेक्षकांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app.
And never miss another update.